अंधेरी गावामध्ये होडेवाडीत आलेलो, थोडं काम होतं, तर ही पूर्ण होडेवाडी. इकडे राईट साईडला आपला स्टँड आहे, संगमेश्वर स्टँड, आणि इकडे खाली कोंबडी गल्ली. दुपारची वेळ आहे मंडळी, हवामान तसं थंड आहे, एकदम अजून काही अशी गरमी नाही आहे थंडीच्या वातावरणात. याच्यामध्ये आता चिकन ॲड करून घ्यायचं. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आता नऊ वाजलेत. तर व्हिडिओला सुरुवात करतो आहे. कशा सर्व माहीत आता मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. आज घराच्या कामासाठी खास व्हिडिओ असणार आहे. म्हणजे ॲक्च्युली घराचं काम करताना दगडी फोडायचं काम आहे किंवा बाकीचं जे प्लेन करायची, वरची जागा प्लेन करायची आहे, हे सगळं करण्यासाठी आपल्याला मेन मेन माणसांकडे जायला लागतं. मग त्यासाठी आपल्याला आता आजचा फेरफटका असणार आहे अंधेरी गाव, तांबेडी, त्याच्यानंतर संगमेश्वरला थोडी शॉपिंग असेल आणि मग त्याच्यानंतर बघूया घरी येऊया. <laughs> तर कृष्णाचा सोबत आहे, सोबतच गाडीवरूनच चाललो आहे आपण. म्हणजे फक्त कसं एवढी नाचानाच आहे तर बाईकवरून गेलेलं बरं आहे. तर त्या कारणाने मग आता गाडीवरून चाललो आहे. तर बघूया दिवसभरात कसं कसं काय काय कामं आवरता येत आहेत ते. आणि आत्ता स्टार्टिंगला खूप धावपळ असते घरं बांधायची म्हटलं तर, प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येकाकडे आपल्या आपल्याला जाणं भाग असतं. म्हणजे जेवढ्या जोपर्यंत आपली कामं होत नाहीत तोपर्यंत प्रत्येकाकडे कसं जाणं गरजेचं, फॉलोअप घेणं गरजेचं असतं. तर त्यासाठी आपल्याला आता जायचं आहे. तर चला मंडळी निघूया. वरती निवळीमध्ये आज बऱ्यापैकी थंडी होती, तर खालच्या पट्ट्याला म्हणजे कापाचवाडीपासून पुढे मस्त मजबूत थंडी असणार आहे. तर ठीक आहे, ऊन आहे त्यामुळे काही थंडीचं एवढं काय वाटणार नाही. धुकं आहे, धुकं पण सकाळी बऱ्यापैकी होतं, तर खाली अजून धुकं असणार एवढं नक्की. बघूया चला. सकाळचे लगभग नऊ वाजलेत आणि आज निवळीमध्ये जरा जरा थंडी आहे, तर खालच्या पट्ट्याला कापाचवाडीपासून भरपूर असेल ना.
थंडी आहे. क्लायमेट एकदम चेंज झालेलं आहे.
हो, धुकं धुकं हे बघ समोर बघ, धुकं कसं येत आहे.
खाली नायरी कापाचीवाडी किंवा ह्या बाजून जर गेलो तर मजबूत थंडीचा प्रभाव या ठिकाणी दिसण्यात येईल आपल्याला जाणवेल.
हो, धुकं बघा किती आहे. इकडे गेला संगमेश्वर आणि कारबटल्यातून आपल्याला अंधेरीमध्ये जायचं आहे. नमस्कार. कारबटल्यातून अंधेरी जाण्यासाठी आहे ना हा इकडे शॉर्टकट रस्ता म्हणजे कांदलीचा पूल. हा बघताय का समोर, मध्ये थोडंसं प्रॉब्लेमॅटिक झालेलं सर, पण आता याला थोडं रिनोव्हेट केलं आहे. आणि या खालच्या बाजूस दिसतोय ना तो आहे कांदलीचा पूल. पावसातून इकडून हा ब्रिज क्रॉस करताना एकदम डेंजर असतं, म्हणजे पाणीच पाणी सगळीकडे असतं. खाली कोणतरी आलेत पिकनिकला.
अंधेरी गावामध्ये होडेवाडीत आलेलो, थोडं काम होतं. तर ही पूर्ण होडेवाडी होडेवाडी आहे ती अशी खालच्या बाजूस आहे मेन रोडच्या. तर इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिरसुद्धा या वाडीमध्ये आहे आणि मस्त हे पण गाव निसर्गाच्या सानिध्यात आहे. आमच्या पट्ट्यात ती सगळी गावं आहेत ती एकदम निसर्गामध्येच. तर इकडे वर आल्यानंतर हा मेन रस्ता जो पुढे किंजलवाडीकडे जातो. तर आज आपल्या इकडे वारुशांकडे थोडं काम होतं, ते काय भेटलेच नाहीत. आणि इथे हे आहे दत्त मंदिर. फेरफटका मारत मारत आम्ही आता पोचलेला आहे संगमेश्वरला. तर हा ॲक्च्युली देवरुख रोड आणि समोर ब्रिजचं काम सुरू आहे. ब्रिज यावर्षी होईल वाटतं. मुंबई गोवा हायवेवरचा रत्नागिरीला जाणारा रोड. इकडे राईट साईडला आपला स्टँड आहे, संगमेश्वर स्टँड, आणि इकडे खाली कोंबडी गली, इकडे रत्नागिरी. काय थोडंफार सामान वगैरे घ्यायचं आहे, ते घेऊन मग लगेच निघूया. गावाला आलो आहे पण बऱ्याच दिवसांनी संगमेश्वरला आलो आहे, फेरफटका काय झाला नव्हता. इकडे चिकन मिळतं, मटण मिळतं, मासे पण मिळतात तर वेळ असेल तर. त्यामुळे ही कोंबडी गल्ली रविवार आणि बुधवार बऱ्यापैकी गर्दी असते. इकडून पण एक रोड आहे खाली यायला. तर इकडे ॲक्च्युली आपल्याला टब घ्यायचे दोन, पण आता घराच्या कामासाठी हा हे असेवाले कडा नसतात ना, हे वाले चांगलं आहे, उचलायला बरं पडतात. हे कडावाले कसे लागतात आपल्याला, हे वाले असतात ते. सध्या घरी आपल्याकडे अशा टाईपचे टप आहेत, पण ते लागतात उचलताना, म्हणून आपल्याला यातले घ्यायचे. काय प्राईज आहे त्यांची?
हां, हे वन फिफ्टी आहे, हे वन ट्वेंटी फाय आहे.
कमी करतील ना काय? का फिक्स फिक्स असतात?
हा नाही,
साईज साईजनुसार आहे ना का काय?
हे
अच्छा, हे जाड आहे थोडं.
जाड आहे. हे
हां, साईज सेम आहे वाटतं. नाही,
साईज थोडी फार मोठी असते, साईज सेम असते.
लगभग सेम आहे, मटेरियलमध्ये फरक आहे. पंचवीस रुपयाचा फरक. हा दीडशे आणि हे एकशे पंचवीस. काय करूया, काय उचलूया?
जोशी जोशी
जोशी मिसळ. अच्छा,
कोंबडी गल्ली, संगमेश्वर स्टँडच्या पाठीमागे.
कोंबडी गलीमध्येच आहे. छान आहे. म्हणजे संगमेश्वरमध्ये मिसळ तशी कुठे पण खा, छान आहे एकदम.
हा कांदा मस्त.
मला द्यायचं.
चालूच आहे.
किती वाजेपर्यंत चालू असतो?
बारा एक वाजेला.
सकाळी
सकाळी सात ते आठ, आठ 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 वाजा पकडा, सात पकडा.
आठ वाजल्यापासून पकडायचं, आठ ते बारा साडेबारा लिमिटेड.
लिमिटेड मिसळ असते आहे इथे ना.
संपली की मग परत नाही. अच्छा, इंटरेस्टिंग आहे. चला मंडळी, आलेलो आहे घरी. तर घमेले वगैरे आणलेत तिकडे जुन्या घरीच आपल्या ठेवायचे आहेत, म्हणजे आपल्या घरी. तर आई पण तिकडेच आहे. काल काजू तोडलेला, तर त्याची ती वरची फांद्या असतात छोट्या छोट्या, त्या शेतात टाकते. कामं आपली बरीचशी आज झाली, बरंच फिरलो, शूट काही जास्त करता आलं नाही कारण सगळी गडबडीची कामं होती. अंधेरीत गेलेलो, नंतर अंधेरीतून हेदली मार्गे तांबेडी, तांबेडीतून मग संगमेश्वर, संगमेश्वरवरून मग आता चिकन घेऊन घरी आलो आहे. तर घरी चिकन वगैरे जरा आज बनवूया, रविवार म्हटलं आहे तर, आणि बघूया मग कसं होतं आहे. आपल्या घरी आल्यावर वेगळाच सुकून आहे. तर आता सगळं बाकीचं काम आता झालेलं आहे. आता लेवलिंगचं काम ॲक्च्युली एक दोन दिवस जातील, त्यासाठीच आपण गेलेलो. तर हा भाग पूर्ण लेवल करायचा आपल्याला. त्याला तर उद्या सोमवार आहे, उद्या तर काय एवढं होणार नाही काम, कारण जे सी बी येणार आहे तो बहुतेक मंगळवारची अपॉइंटमेंट आपल्याला मिळेल, तेव्हाच बाकीची कामं होतील. चला, आई आली की मग घरी जाऊया. सकाळपासून मंडळी थोडं इकडे तिकडे फिरून आता फायनली घरी आलो आहे. तर तिकडे आई होती, तर तिकडून मग आता घराच्या इथून आपण इकडे आता मामीच्या घराकडे राहतो तिकडे आलेलो आहे. तर आता चिकन बनवून घेऊया. दुपारची वेळ आहे मंडळी, हवामान तसं थंड आहे, एकदम अजून काही अशी गरमी नाही आहे. थंडीच्या वातावरणात थंडी पडले, मध्ये दोन तीन दिवस जरा गरमी होती. या बाजूला इकडे हे बघताय शेवग्याची झाडं, गावाला तर शेवगाच्या शेंगा धरायला लागल्यात. इकडे दोन दोन आहेत शेवग्याची, इकडं नारळ आहे आणि गावाकडची घरं. हे बघा, ही वनगेवाडी आमची, मामाची वाडी. चला दुपार झाले आहे बऱ्यापैकी, चिकन जरा बनवून घेऊया. तेल मस्त तापलं आहे, तर लसूण कसे थोडीशी लालसर झाली की लगेच कांदा टाकायचा. कांदा ॲक्च्युली आपण फोडणीला थोडासाच घेतो, कारण ऑलरेडी जे आपलं वाटण असतं गोडा मसाला, त्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी कांदा आणि खोबऱ्याचं वाटण असतं ते. गावाकडचा गोडा मसाला.
हा बघा, हा गोडा मसाला साधारण सात ते आठ दिवस हे वाटण चांगलं बिना फ्रीजचं टिकतं. अशा पद्धतीने हा बनवला जातो. मिठाचं प्रमाण थोडं जास्त असतं, त्यामुळे मग आपण जेवण बनवताना मीठ थोडं कमी वापरतो. थोडीशी हळद, मिरची पावडर, घरची बंधू मिरची पावडर आपल्या गावाला पण आई तीच वापरते. याच्यामध्ये आता चिकन ॲड करून घ्यायचं. थोडा वेळ झाकण ठेवलं आहे, एक दोन एक मिनटंच ठेवायचं, जास्त नाही. आणि मग त्याच्यामध्ये पाणी ॲड करून चिकन शिजवून घ्यायचं मस्त. चूल आता कशी मस्त भेटली आहे बघा, छान एकदम. आता याच्यात मीठ ॲड करून घ्यायचं. आपल्याला ॲक्च्युली हे थोडं फतफतीत बनवायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही बनवायची आहे. आणि जो रस्सा असणार आहे तो रस्साही सेपरेट थोडा बनवणार आहे. चिकनमध्ये पाणी ॲड केलं आहे बऱ्यापैकी. आता थोडा वेळ झाकण मारून ठेवायचं, एक पाच मिनटं झाकण मारून ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग एक पाच एक मिनटं परत झाकण काढून शिजवलं की चिकन मस्त तयार होईल. जेवणामध्ये मग चिकन आणि तांदळाची भाकरी असणार आहे. चला मंडळी, चिकन वगैरे बनवून झालं आहे, आता जेवूया. सकाळपासून खूप धावपळ धावपळ होती, तर भूक पण मजबूत लागले आणि थोडासा उशीर पण झाला आहे, आता अडीच वगैरे वाजलेत. तर आता जेवण पण मस्त जाणार आहे, तर आता जेवायला घेऊया. ऊन आहे गावाकडे बऱ्यापैकी, थंडीचे दिवस आहेत आणि कामाचे पण दिवस आहेत. गावाला एक एक दिवस एक एक्स्ट्रा होत चालला आहे. ॲक्च्युली मुंबईला जाणं पण गरजेचं झालं आहे सध्या, काम पण अडकतं आहे. पण इकडे पण असं आहे की लेबलिंग वगैरे करून जेव्हा चौथऱ्याचं वगैरे काम सुरू होईल त्याच्यानंतर जर मुंबईला गेलो ना तर बरं आहे. बघूया कसं कसं होतं आहे. हो बरं हो ना,
ते तू आलास कधी?
मला झाले सात आठ दिवस.
कशाला आता मध्ये
घराचं काम काढलंय ना.
घराचं काम काढलंय?
होय, बांधतोय नवीन.
काय करतोय आता? नवीन कशा उगाच तिकडे मुंबईला बांधायचं इकडे.
होय, इकडे मग गाव इकडं, मुंबईला काय आमचं मन नाही लागत. मग इथलं झालं की पै पहिलं इकडं बघू, मग बघू तिकडचं.
राहता.
राहणारा माणूस असेल तर गावचं बरं वाटतं ना हो.
हा नाही, गाव तर गावच रे.
मग
कशी इथं लोक राहतच नाही, त्याच्यामुळे काय
नाही, लोकांना आता मुंबई आवडते,
मुंबई आवडते आणि कंटाळतात तुम्ही इकडे येतात.
मग आम्हाला नाही आवडत ना. <laughs> कुठं जातो कुठं?
नाही इथं
होय काय, बाकी ठीक ना? बाकी सर्व मस्त ना म्हटलं?
बाकी बरं आहे.
अच्छा, या म्हणजे जेवायला या. इकडे मस्त चुलीवरचं चिकन आईच्या हातचं, त्याच्यानंतर तांदळाचा भात आणि तांदळाची भाकरी, असं मस्त जेवण आहे. या मंडळी जेवायला या. उशीर झाला आहे तर भूक पण छान लागले, तर जेवण पण जाईल आता मस्त. चला मंडळी, आता जेवून घेतो. जेवल्यानंतर परत आपल्या घराकडे जायचं आहे. त्याच्यानंतर छोटी मोठी जी काही कामं आहेत ती उरकायची आहेत. तर आतापुरतं तरी इथे थांबूया. सकाळपासून आपण बाहेर पडलेलो आणि आता दुपारचं जेवण उरकतोय, तर हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.